आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. खंडोबा माळ परिसरात रस्त्याचं काम सुरू. माजी नगरसेविका रेखा टिंगरे यांनी शब्द पाळला. दोन किलोमीटर रस्त्याची स्वखर्चातून दुरुस्ती, नागरिक आणि महिला वर्गात समाधान. लोहगाव येथील खंडोबा माळ परिसरातील रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था झाली होती. अनेक वर्षांपासून रखडलेला हा रस्ता माजी नगरसेविका रेखा चंद्रकांत टिंगरे यांनी स्वखर्चातून दुरुस्तीस सुरुवात केल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव काळात नागरिकांना भेटीदरम्यान दिलेला शब्द पाळत रेखा टिंगरे यांनी हे काम हाती घेतलं आहे. त्यांनी सांगितलं की लोहगाव हे माझं माहेरघर असल्यानं या भागाशी माझी आत्मीयता आहे. खंडोबा माळ परिसर आता प्रभाग क्रमांक एक मध्ये समाविष्ट झाला असून जवळपास दोन किलोमीटरचा हा रस्ता माझ्या स्वखर्चातून दुरुस्त केला जात आहे. सध्या रस्त्यावर मुरुम टाकण्याचं काम सुरू असून भविष्यात रस्त्याचं डांबरीकरणाचं कामही करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. त्यापुढे म्हणाल्या की जनतेचं काम करताना निवडणुका डोळ्यासमोर ठेवायच्या नसतात, काम केल्यावर जनता आपोआप पाठिंबा देते. मी नगरसेवक म्हणून नव्हे तर सेवक म्हणून लोकांची सेवा करण्याचा विडा उचलला आहे असं त्या म्हणाल्या. दरम्यान रस्त्यावरील मोठे खड्डे आणि वाहतुकीतील अडथळे दूर झाल्यानं नागरिकांना दिलासा मिळाला आहे. या कामासाठी एकनाथ खांदवे, राखपसरे तसंच स्थानिक नागरिकांचं सहकार्य मिळाल्याचं टिंगरे यांनी सांगितलं. Action Maharashtra News, Pune.
ताई, आज अ, तुम्ही सहखर्चाने आज रोड काम सुरू केलेलं आहे, काय सांगणार?
प्रथमतः अ, या परिसरातील सर्व जनतेचे मला सहकार्य मिळते. माझे बंधू असतील, अ, एकनाथ भाऊ खा खांदवे, त्याचप्रमाणे राक्षस भाऊ, सर्वच या परिसरातील माझे, मी खानदेश कुटुंबातली आहे, लोहगाव माहेर आहे. परंतु आता येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये हा खंडोबा माळ असेल, हा परिसर अ, एक नंबर प्रभागाला जोडला गेलेला आहे. काही दिवसापूर्वीच गणपतीमध्ये, नवरात्रीमध्ये या ठिकाणी मंडळांना व्हिजिट दिल्या. त्यावेळेस येताना जरा रस्त्यांची एवढी मोठी दुरावस्था झाली होती की चालणं देखील मुश्किल आहे. गाडी पण चालवणारी एखादी महिला असेल तर तिला काही दुखापत होऊ शकते, एवढे मोठे मोठे खड्डे होते या रस्त्याला. तर त्याच वेळेस अ, मी त्यांना शब्द दिला होता की निवडणुका होतीलच, परंतु त्याच्या अगोदर तुम्हाला मी या ठिकाणी स्वखर्चातनं मुरुम टाकून रस्त्याचं अ, चांगला त्या ठिकाणी रस्ता करून देण्याचा शब्द दिला होता आणि तो आज मी चालू केलेले आहे काम. प्रथमतः सर्व अ, नागरिकांचे, या परिसरातील सर्व जनतेचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि नक्कीच हा जाण्या येण्यासाठी माझ्या बंधू भगिनींना रस्ता सुखकर होईल याची मी तुम्हाला खात्री करते.
अजून दोन तीन महिने बाकी आहे इलेक्शनला, आपण आताच काम सुरू केलेलं आहे.
ज्यावेळेस आपण अ, एक आत्मीयता असते की हे माझे बंधू माझे बंधू भगिनी ह्या परिसरामध्ये राहणाऱ्या माझ्या माता भगिनी आपल्या आहेत आणि आपण कुठलंही काम करताना म्हणजे इलेक्शन नंतर करू किंवा हे करू असा शब्द आपला नसतो. प्रथमतः करायचं काम, करून दाखवायचं आणि नंतर मग जनता आपोआपच निवडून देते. जनतेचा पाठिंबा शंभर टक्के मिळतच असतो, परंतु ज्यावेळेस नागरिकांच्या एवढी तळमळ पाहिजे की आपण देखील नगरसेवक न राहता सेवक म्हणून या परिसराची जनतेची सेवा करण्याचा जो आपण एक विडा उचललेला आहे तर तो इलेक्शनच्या आधीच करायचं हे आम्ही आणि माझे पती चंद्रकांत दादा आम्ही संकल्प केला होता. आणि आपण या प रस्त्याचं काम मुरुम टाकून जाण्यासाठी माझ्या बंधू भगिनींना करू असा एक संकल्प केला होता आणि तो शंभर टक्के आपण हा खंडोबा माचा जो रस्ता आहे तो पूर्ण करू.
किती फूट रस्ता आपण घेतलेला आहे?
साधारणतः
दोन किलोमीटर
दोन किलोमीटरच्या आसपास आहे रस्ता हा पूर्ण.
सांगणार आपण रोज ये जा करताय गेल्या दहा वर्षापासून, काय सांगणार?
आम्ही ड्युटीला नक्की दररोज येत जात असतो, वाघोलीला जातो या रोडनं. लई खराब रोड होतं, पण आता थोडक्यात रोड जरा चांगलं मुरुम बिरुम टाकून करायला लागले, त्यासाठी लई भारी काम झालंय आम्हाला. टू व्हीलरवर दररोज त्रास होतोय, कमरेचा त्रास आहे, कारण शॉकअप्सर गेल्यामुळे कमरेचा त्रास होणारच ना, कारण इथं खड्डे लई भरपूर पडलेले आहेत. आता मुरुमचं काम चालू आहे, जरा योग्य वाटतंय, म्हणजे आम्हाला आमच्या मनाला समाधान वाटतो की बाबा चांगलं काम काहीतरी करतात लोक इथं. रेखाताई चंद्रकांत टिंगरे यांचा आम्ही मनापासून आभार करतो की बाबा इथं चांगलं काम होतं कुठंतरी, म्हणून मनापासून धन्यवाद.
आपल्या एरियामध्ये रोडचं काम सुरू झालेलं आहे, काय सांगणार?
श्री क्षेत्र लोहगाव तुकाराम महाराजांच्या मंदिराचा आजोळ आहे की काही पंधरा वर्षापासून हा रोड होत नव्हता, तरी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त आम्ही चंद्रकांत टिंगरे व रेखाताई टिंगरे यांच्याशी संपर्क साधला व त्यांनी आम्हाला रोड बनवण्याचं आश्वासन दिलं. आणि बरेच वर्ष समस्या होती, तर दोन आमदार होऊन गेले, आमदार जगदीश मुळीक, आमदार सुनील टिंगरे यांनीही खूप प्रयत्न केले, त्यांचे यश पदरी आलं. त्यामुळे आता स्थानिक नगरसेवक होण्याच्या नादाने रेखाताई टिंगरे आम्हाला विभाग झाला आहे वेगळा लोहगाव, त्याच्यामुळे ते आम्हाला रोड बनवण्यात देत आहे. व ड्रेनेजची समस्या, लाईटची समस्या व स्थानिक कार्यकर्ते केशवभाऊ रागपसरे यांनीही स्वतः खूप पुढाकार घेतलेला आहे. मी त्यांच्या सदर वारंवार चोवीस तास पाठपुरावा करत होतो, केशवभाऊ काय झालं मुरुमचं, तर ते सारखे ते चंद्रकांत दादा टिंगरे यांना फोन करून कॉन्टॅक्ट करायचे की ते रोड बनवून द्या, नागरिकाची आया बहिणी नागरिक हे दवाखान्यात जाताना पडतात, डिलिव्हरी केस जायला अवघड होत आहे. तरी हा रोड येण्या जाण्या मुलींच्या शाळेसाठी बस चालू होणार आहे.
ते आम्ही अशी सगळी विनंती करतो. खूप वर्षापासूनची आमची समस्या, हा प्रश्न सुटत आहे रेखाताई टिंगरे यांच्यामुळे. हो, चंद्रकांत दादा टिंगरे यांनी आम्हाला एक आश्वासन दिले, पुढे आम्ही नगरसेवक तर ते होणारच आहे, पण ते लिडिंगसाठी प्रयत्न करतात ह्या विभागातून, लोहगाव खंडोबा माळ विभागातून. तर त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. ते नगरसेवक होणार, पण त्यांनी आमची कामं डांबरीकरण, रोडकरण, ड्रेनेज लाईट, मुलांची शाळा, गार्डन वगैरे याकडे जातीने लक्ष द्यावा. आमची पूर्ण खंडोबा माळ टीम, आमच्या माता भगिनी बहिणी, स्थानिक कार्यकर्ते सगळे लोक आम्ही त्यांना भरघोस मताने पाठिंबा देणार आहे.
बरोबर बरोबर की हां.
व येणारा पुणे महानगरपालिकेत आम्ही त्यांना पूर्ण पाठिंबा मतदानाने भरघोस मतदान पेटीने त्यांना उत्तर देणार आहे. हीच आमची अपेक्षा आहे. लोहगाव खंडोबा माळ विभाग.
बरं ऐका ना, अ, ताईंना किती दिवस झाले आपण अ, सांगितलं होतं की रोड बनवाय?
ताईंना आम्ही पंधरा दिवसांमध्ये कॉन्टॅक्ट केला होता. पंधरा दिवसात त्यांनी आम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर सोडवलेलं आहे. त्यांचे लोहगाव खंडोबा माळ हिरवी सोसायटी, खंडोबा माळ ट्रस्ट, सगळं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादामुळं त्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देत आहोत पुढील येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी.
ताई, काय सांगणार आपण ग- कुठं आहोत आणि काय सांगणार?
नमस्कार, मी लोहगावची रहिवासी. गेले पंधरा वर्ष आम्ही या विभागात राहत आहोत. आत्ता बराच प्रयत्न सुरू होते.
कुठला एरिया आहे?
हा आमचा खंडोबा खंडोबा माळ एरिया म्हणून आहे.
बर
आमचा लेन नंबर चारमध्ये आम्ही सगळ्या महिला वर्ग राहत आहोत आणि गेली पंधरा वर्ष आम्ही बऱ्याचशा प्रश्नांना फेस करतोय.
बर बर.
जसं रस्ता, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज लाईन, पाणी या सगळ्या संदर्भात आम्ही बऱ्याच ठिकाणी भेटण्याचा, करण्याचा प्रयत्न केला. त्यातही एक दोन जणांनी प्रयत्न केला रस्ता करण्याचा, पण बऱ्याचशा अडसरांमुळे तो प्रयत्न त्यांचा सफल झाला नाही. पण त्यातल्या त्यात यावर्षी आमच्या प्रयत्नांना किंवा परमेश्वराला काहीतरी आमचं दया आली असेल या म्हणावं लागेल. मग रेखाताईंनी स्वतः, सौ रेखाताई चंद्रकांत टिंगरे यांचा स्वतः याच्यामध्ये कार्यभाग आहे की त्यांनी आत्ता दोन दिवसात म्हणजे याच्यावर विचारसरणी करून आमच्या स्वतःच्या स्वखर्चाने इथं मुरुमाची जी कार्यरत करतायत ते की त्याच्यावर आम्ही बुलडोजर फिरवू, सगळं करू आणि त्यानंतर आपलं जेव्हा मतदान होईल, इलेक्शन होईल, आम्ही परमनंट रस्ता करण्याची तुम्हाला शाश्वती पूर्ण देते आणि ती होईलच, ही पूर्ण त्यांनी आम्हाला गॅरंटी देखील दिलेली आहे आणि आम्ही त्यांच्या या सहमताला नक्कीच विश्वासाने आम्ही त्यांना सहकार्य करू. पण फक्त त्यांनी आमच्या प्रत्येक गरजांना, प्रत्येक ह्याला उभं राहावं. त्यांनी स्वतः त्यांचं टिंगरेनगर जसं सुधरवलंय तसं लोहगाव हेही सुधरवतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे त्यांच्यावर. आताच एक गोष्ट म्हणजे ताईंकडनं कळाली, म्हणजे थोड्याच वेळापूर्वी, की ताई म्हणतात मी खानवेंची लेक आहे. म्हणजे जसं एका स्त्रीला वाटतं माझं सासर जसं समृद्धी आणि ऐश्वर्याने भरलेलं असावं तसंच माझं माहेरही समृद्धी आणि ऐश्वर्याने भरलेलं असावं आणि त्या नक्कीच या गोष्टीकडे लक्ष देतील आणि आमची त्यांच्याबरोबरच प्रगती करतील, सासरच्या बरोबर माहेरलाही पुढे घेऊन जातील ही खात्री आम्हाला विश्वास आहे. त्याच्यामुळे धन्यवाद ताई तुमच्या या सहकार्याबद्दल.
रोडचे खूप खड्डे होते, परंतु आता हे काम चालू झालेलं आहे, तर त्यामुळं अ, रेखा चंद्रताई टे- टिंगरे यांच्यामार्फत हे काम चालू झालेलं आहे. त्यामुळे जरा बरं वाटायला, कारण आत्ताच बाहेर पडलेलं आहे, पण काम चालू झाल्यामुळं कनी कसं बरं वाटायला लागले. कारण लहान मुलांना येणार जाणं फक्त गाडी येत असूनही गाडी आम्ही काढू शकत नव्हतो, रोज त्या खड्ड्यातून जावं लागत होत्या आणि टू व्हीलरनं पण जाताना पण भीती वाटत होती. पण हे आता हे काम चालू झालेलं बघून अ, चांगलं वाटायला लागले, त्यामुळे रेखाताई टिंगरे यांचे आभार मानते.
काय सांगणार आपण, आता रस्त्याची अवस्था काय होती पहिले?
रस्त्या रस्त्याच्यामुळं लय गड्डे होते, मागं अजून लय गड्डे चालू आहे. ताईच्यामुळं हे कामं चालू आहे.
काय वाटतं आता?
आता हे कामं चालूमुळं बरं वाटते आता हे कामं चालू.
पिछले हम सात साल से इधर हैं और देख रहे हैं, ये बहुत ही सबसे ज़रूरी इवेंट है। ये पहले होगा, इसके बाद धीरे धीरे सब ऑटोमेटिक हो जाएगा। हमें उम्मीद है, अच्छा गवर्नमेंट है, अच्छा आप लोग हैं, सब व्यवस्था करके देंगे। Thank you.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.